Swapnali सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी बनवणार आहे मिसळ. पाच ते सहा लोकांच्या अचूक प्रमाणात मिसळ कशी बनवायची आहे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अडीचशे ग्राम मटकी घेतलेली आहे, ती आता स्वच्छ धुवून दोन वेळा घ्यायची. तर मटकी धुवून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ, मग हळद. आता मटकीमध्ये हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण दहा मिनिटं याला शिजवून घेऊया. आता आपण मिसळचं वाटण करूया. वाटण्यासाठी आपण खोबरं घेतलेलं आहे, दोन टोमॅटो, चार कांदे आणि अद्रक लसूण घेतलेलं. कांदा कट करून घेते, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कांदा कट करून घेऊ शकता. कांदा टोमॅटो कट करून झालेला आहे. पॅन गरम झालेला आहे. सगळ्यात आधी आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया, आपण भाजून घेऊया. कांदा भाजताना दोन चम्मच तेल टाकूया आपण. खोबरं भाजताना तेल वापरायचं नाही. आता छान परतवून घेऊया कांदा. कांदा छान ब्राऊन झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोही छान परतवून घेऊया. टोमॅटो टाकलाय, आता आपण अद्रक लसूण टाकून घेऊया. ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मटकी पण छान शिजलेली आहे. आता तुम्हाला मी दाखवते. आता मसाला छान थंड झालेला आहे. आता आपण हे वाटून घेऊया. छान वाटून झालेला आहे. पातेलं गरम झालेलं आहे. आता मी इथे दोन मोठे चमच तेल काढून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकूया. तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण वाटलेला म मसाला टाकून घेऊया. त्याला छान भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत. मसाला छान भाजलेला आहे, तेल सुटलेलं आहे मसाल्याला. थोडीशी हळद, थोडंसं मीठ, एक चमचा हा घरगुती मसाला टाकून घेऊया. काश्मीरी लाल पावडर, आपण सुहानाचा मिसळ मसाला टाकून घेऊया. ते सगळे मसाले मिक्स करून घेऊया.
शिजवलेले मटके ह्याच्यामध्ये आपण टाकूया. ह्याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. मस्तपैकी ह्याला तर्री आलेली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये तर्री बघा किती छान आलेली आहे. ह्याला आता छान उकळी फुटायला लागली. आता आपण गॅस बारीक करून ह्याला दहा मिनिटं उकळून घेऊया. छान उकळी फुटलेली आहे. आता आपण बारीक गॅस करून ह्याला दहा मिनिटं शिजवून घेऊया. आता आपली मिसळ तयार झालेली आहे. छान तर्री आलेली आहे.